Update India T V, हर खबर सच्चाई.
विंजासन येथील भद्रगिरी पर्वतावरील महिषासुर मर्दनी नवसाला पावणार एक जागृत देवस्थान. विंजासन परिसरातील ऐतिहासिक हेमाडपंथी मंदिरात नवरात्री उत्सवाची धूम. नमो उद्यान योजनेअंतर्गत नगर परिषदने मंदिर परिसरात विकास कामे करण्याची मागणी.
आज आपण या ठिकाणी पोहोचलो आहे महिषासूर मर्दिनी विंजासन येथील अशी प्राचीन देवी आहे. हिची आख्यायिका, हिचं महात्म्य फार मोठं आहे. या ठिकाणी विदर्भातूनच नव्हे तर अन्य महाराष्ट्रातून सुद्धा अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि अनेक जणांची ही कुलदैवत आहे. असा हा नवरात्री उत्सवाचा जो उत्सव आहे या ठिकाणी मोठ्या थाटामाटात इथल्या जे काही व्यवस्थापक आहे यांच्या मार्फत पार पडतो आहे. तर यांना विचारू आहे की या देवीचं महात्म्य काय?
हे भद्रगिरी पर्वतावर निसर्गरम्य वातावरणात आणि तीन तलावाच्या विजासन आणि नगराळा आणि एक अजून तलाव आहे, त्या तलावाच्या समोर पूर्व दिशेला हे ब्रिटिशकालीन अकराव्या शतकातलं मंदिर मंदिर आहे आणि हे मंदिर फार जी जीर्णोद्धार झाला होता, प बरंच पडलं होतं. याच्यासाठी बरेच प्रयत्न केले, शासनाकडे केले, आमदार खासदारांकडे केलेले आहेत, परंतु अजून इकडे काही त्याचा विकास तेवढा झालेला नाही. मग आम्ही काही लोकांनी सा वर्गणी गोळा करून या मंदिराचं थोडं व्यवस्थापन केलं आणि दरवर्षी नवरात्रात इथं मोठी जत्रा भरल्यासारखी होते. इथं महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. दूरदूरचे भाविक आणि कुलदेवता ज्यांची आहे असे बरेच लोक या भागात येऊन इथं दर्शन घेतात आणि ही जागृत देवी आहे असल्यामुळं इथं बरेच लोकांचं आगमन होतं.
ईश्वर गोविंदराव गहुकर
या ठिकाणी ईश्वरजी गौकर आहेत, या मंदिराचे ट्रस्टी आहेत.
ट्रस्टी.
इथलं जे व्यवस्थापन ते सांभाळतात, त्यांना विचारूया की इथलं व्यवस्थापन आणि इथली सुधारणा आपण कशी काय कराल?
याची सुधारणा आता हे बाहेर जरासे गावाचे दूर असल्यामुळे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. रस्ता जर नगर परिषदेकडून करून त्यांच्या मागे आम्ही लागलेलोच आहे, निवेदनही दिले आहे एक दोनदा, नोंदणीसुद्धा केली आहे. आता आम्ही शिवसाहेबांना भेटलो होतो, त्यांनी दिले आहे तशी आम्ही, तर त्यांनी स सरकारचं थोडं दुर्लक्ष आहे. आता वीस वर्ष झाले जवळपास आपले पुनरुत्थान सुरू आहे, तरी शासनाच्या दुर्लक्ष असल्यावर तर त्यांनी सहकार्य केलं तर एक पर्यटन स्थळ होते आणि समोरचं दृश्य सौंदर्य निसर्ग हे मोहक आहे आणि इथली प्रसिद्धी वाढलाच आणि श तीर्थयात्रा असं सुरू होण्याची शक्यता आहेत. शासनाने थोडीफार मदत करण्याची अपेक्षा आहे.
अत्यंत विलोभनीय, रमणीय असं हे ठिकाण आहे आणि यांची तळमळ आहे की या ठिकाणी जर शासनाने किंवा स्थानिक नगर परिषदेने कोणत्याही प्रकारचं जर सहकार्य केलं तर इथलं एक उत्तम असं पर्यटन स्थळ म्हणून हे नावारूपास येऊ शकते. या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक सुधाकरजी कुलते, हे या ठिकाणी सध्या अध्यक्ष म्हणून कार्य करतात. त्यांना विचारावं आहे की या दृष्टीने आपण कोणते पाऊल उचलाल, प्लीज.
आता हे विंजासन टेकडीवर पुरात पुरातत्व विभागाच्या म्हणजे पुरात पुरातन मंदिर आहे.
आहे. नोंद नाही पुरातत्व
पूर्ण जीर्ण होतं. जीर्ण झाल्यानंतर इथं आम्ही वीस पंचवीस वर्ष झाले जवळपास त्याचा जीर्णोद्धार केला आणि ते दर नवमीला आम्ही त्याचा कार्यक्रम करत राहतो.
लोकांच्या सहकार्यातून.
तर ते गाववर्गणी आणि लोकांच्या सहकार्यात आम्ही ते करत राहतो. हे असं एक ठिकाण आहे का आमच्या, आता मी विजासनचा असल्यामुळे मला पूर्ण पहिल्यापासून त्याची माहिती आहे. अशा निसर्गरम्य ठिकाणी
या मंदिराचा विकास करण्यासाठी इथलं स्थानिक प्रशासन मदत करते अथवा नाही?
नाही.
नाही, सध्या तरी प्रशासन मदत करत आहे. जसं आता आम्हाला डागडुगीसाठी म्हणजे रस्ता दुरुस्तीसाठी नगर परिषद सहकार्य करत आहे, परंतु आम्हाला त्याच्यात नाही होणार, कारण आम्हाला तो परमनंट जर रस्ता बनवता आला तर भाविकांना त्याचा फायदा होईल आणि ते आम्ही हा लोक लोकवर्गणीतून तेवढा मोठा कार्यक्रम काम करू शकत नाही.
नेहमी करता.
महाराष्ट्र होतो त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले नाहीत का?
तर ते आपल्याकडे पहिलं त्याचा आपण पाठपुरावा केला होता. त्याच्या या मंदिराचा आपण जे डॉक्युमेंट का म्हणतो त्याला आपण दस्तावेज म्हणतो, ते दस्तावेज पहिलं आपल्याला मिळत नव्हतं, परंतु आता त्याचे दस्तावेज वगैरे आलेले आहेत आणि त्या पद्धतीने आता आपण ते पुढील कार्यक्रम चालू केला आहे.
बस बंद करतो, एक मिनिट सुरू आहे ना. या ठिकाणी यांनी बोलून दाखवले पर्यटन स्थळ कसं घोषित केलं जाईल आणि त्या दृष्टीकोनातून काय प्रयत्न करता येईल तो प्रयत्न करण्याचा यांचा मानस आहे आणि त्यांच्या माणसाला अपडेट इंडियातर्फे शुभेच्छा देतो. आपण या.
सर, माझं नाव निलेश बिंजवे आहे आणि मला असं वाटते जे म- भद्रावती नगरपालिकेला एक कोटी रुपये नमो उद्यानमधून आलेले आहे, म्हणजे येणार आहे, ते पैसे नमो उद्यान इथं इथं करावं नगरपालिकेने. आणि ब दर पंचवार्षिक अ, योजनेमध्ये जे पर्यटन निधी येते ते आजपर्यंत पर्यटन निधी आमच्या मंदिरात म्हणजे आमच्या या मंदिराला कधी प्राप्त झाली नाही. जसे नाग मंदिराला झाली, जैन मंदिर, भवानी मंदिर, ते पर्यटन निधीचा काही भाग इथंही खर्च व्हावा, इथं गट्टू लागावं, फुलं फा झाडं असं सगळं नगरपालिकेनं करावं सौंदर्य.
सौंदर्य.
कारण बारा महिने मंदिर बसून बंद असल्याने आमच्याकडे पैशाची उत्प आवक नाही. जे नऊ दिवसात होते ते आमच्या कार्यक्रमामध्येच खर्च होते. जे आम्ही पेंडाल टाकतो, लाईटिंग, महाप्रसाद, त्याच्यामधलं जास्त पैसे उरत नाही. जे काही उरले ते आम्ही द- दिवाळी झाल्यानंतर याचं बांधकामामध्ये संपवून टाकतो.
अत्यंत सेवाभावी वृत्तीने सर्व कार्य करणारी भक्त मंडळी आहे, तिथलं व्यवस्थापन आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश मानसमारे.
अभी छोड़ दो.